रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. बऱ्याच जरा खंडानंतर, गॅप नंतर आपण भेटतो आहोत, नाही का? चोखोबरांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण प्रवचन केलं होतं. मला वाटते दहा बारा दिवसाच्या वर वेळ निघून गेला असेल. त्यानंतर आज आपण भगवंताच्या, संत महात्म्यांच्या, संतांच्या वचनाचा पुन्हा आणखी विचार करण्यासाठी तुमच्यासमोर याच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज पुन्हा आलेलो आहोत. आपल्याला कल्पना आहे, अनेक विषयावरती आपण चिंतन करत असताना, प्रवचन करत असताना, मनन करत असताना अनेक विषय आपण घेतलेत. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती आपण काही ओव्यांवरती प्रवचन केलं, तुकोबारायांच्या काही अभंगावरती आपण चिंतन केलं, संत चरित्राचा विचार केला, भारुडावरती विचार केला, माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठावरती चिंतन केलं, काकड आरतीवरती चिंतन केलं आणि मग आता एक नवीन काहीतरी कशावर चिंतन करावं हा विचार केला आणि मग लक्षात आलं की आपण माऊली ज्ञानोबारायांच्या मदालसा या अभंगावर चिंतन करायचं का? खरं म्हणजे मदालसा, मी लहानपणी काकड आरती भजनात जायचो. मदालसा अभंग आमच्या गावी ते एक काका होते, ते मदालसाचा अभंग म्हणायचे. संपतच नव्हतो, संपत नव्हता म्हणजे अर्थात खूप मोठा असा अभंग, मदालसाचे मोठे अभंग आहेत मला आणि सहजासहजी न समजणारे असे अभंग आहे. आणि म्हणून ते अभंग जनरली पाठांतरामध्ये आपल्या पाठांतरामध्ये नसतात. पण एक सांगू का, मदालसाचे अभंग कुठलं ना कुठलं तरी प्रमाण कडवं मदालसाच्या अभंगातलं येते. माऊली ज्ञानोबारायांचे मदालसेचे सहा सात अभंग आहेत आणि सर्वच अभंग मोठे आहेत. त्यातील एका अभंगावरती काहीतरी आपण चिंतन सेवा करावी म्हणून हा चिंतनाचा विषय मदालसा हा अभंगाचा आपण घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे, माऊली ज्ञानोबारायांची अनेक ग्रंथ संपदा आहे. माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा जो संवाद गीतेमध्ये आला त्यावरची टीका म्हणून माऊलींची ज्ञानेश्वरीकडे बघ बघावं लागतं, आपण बघत असतो. ज्ञानेश्वरीमध्ये कृष्ण अर्जुनाचा संवाद आहे, संजय धृतराष्ट्राचा संवाद आहे आणि निवृत्तीनाथ आणि माझ्या माऊलींचा सुद्धा संवाद आहे.
चांगदेव पासष्टीमध्ये चांगदेवांसाठी माऊली ज्ञानोबारायांनी लिहिलेल्या पासष्ट ओव्या आहेत. अमृतानुभवामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी आपला स्वतःचा अनुभव, संवाद नाही, अनुभव त्या ठिकाणी निवृत्तीनाथांसमोर प्रकट केला आहे. माऊलींची गाथा आहे, माऊलींचा हरिपाठ आहे. त्याच माऊली ज्ञानोबारायांच्या गाथ्यातील मदालसा हे एक स्वतंत्र प्रकरण आहे, म्हणून हे मी सांगतोय. काय आहे मदालसा, कोण आहे मदालसा? आणि माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या गाथेमध्ये, अभंग गाथेमध्ये मदालसेचे अभंग म्हणून स्वतंत्र प्रकरण ठेवावं, हे आहे तरी काय, नाही का महाराज? मदालसा हे दुसरं तिसरं कोणी नसून पुराण काळामध्ये एक राणी, महाराणी म्हणून मदालसा आहे असं म्हणतात. म्हणतात म्हणजे आता मी वाचलं नाही म्हणून म्हणतात बोललो, म्हणतात म्हणजे का आहेच. मार्कंडेय पुराणामध्ये मदालसेचं वर्णन आलं असं सांगतात. मदालसेचं आख्यान आलं, चरित्र आलं. मार्कंडेय पुराण माझ्याकडून अजून वाचलं गेलेलं नाही, पण मी ज्या महात्म्यांच्या मुखातून नेहमी ऐकतो, ज्या संतांच्या चरित्राचा अभ्यास करत असताना संतांच्या अभंगाचा विचार करतो, विद्वान कीर्तनकार, साधक कीर्तनकार, संत विभूती साधू महात्मे यांच्या मुखातून जे काही मी मदालसा बाबतीत ऐकलं, त्यात मी असं ऐकलं की मदालसा हे मार्कंडेय पुराणातून मदालसेचं आख्यान आहे. कोणी मदालसा याचा जर विचार केला गेला, तो विचार करावाच लागेल. त्याचं कारण असं आहे, माऊली ज्ञानोबारायांनी मदालसा हे स्वतंत्र असं प्रकरण आपल्या अभंग गाथेमध्ये नेऊन ठेवलं. आणि आपल्याला कल्पना असेल, ज्याच्या घरी भजनी मालिका आहे त्या भजनी मालिकेमध्ये काकडा म्हणजे मंगलाचरण, भूपाळी, काकडा, आंधळा, पांगळा, गवळण, मुका, बैरा, माऊली ज्ञानोबारायांचा हरिपाठ, नाथ महाराजांचा हरिपाठ, गवळणी, जोगी, नाटाचे अभंग, वाराचे अभंग, काल्याचे अभंग, कृष्ण जन्माचे अभंग, रामजन्माचे अभंग, दत्तजन्माचे अभंग, असा सर्व प्रकार असतो. त्यात संतांचे निवडक अभंग आणि स्वतंत्र प्रकरण म्हणून आपल्याला साधारणतः मालिकेमध्ये मिळेल मदालसेचे अभंग, अर्थात मदालसा. मी का सांगतोय, आज आपलं पहिल्या दिवसाचं चिंतन आहे. अभंगावर चिंतन नाही झालं तरी चालेल, पण एक पूर्वकल्पना म्हणून मदालसा आपल्यासमोर ठेवली पाहिजे. तरी मदालसा म्हणजे प्राचीन एक राणी आहे महाराज, महाराणी आहे, हिंदू महाराणी आहे, जिचं वर्णन मार्कंडेय पुराणामध्ये आल्याचं सांगतात.
राजा राजा ऋतध्वजाची पत्नी असलेली ही महाराणी मदालसा विश्ववासू गंधर्व विश्वावसू गंधर्व राजाची मुलगी. कोणाची मुलगी? विश्वावसू गंधर्व राजाची मुलगी. आणि पुढे ऋतध्वजाशी जिचा विवाह झाला अशी मदालसा. कथा आहे, आख्यान आहे. आपल्याला मदालसेच्या आख्यानावर जास्त चिंतन करायचं नाही. आपल्याला माऊली ज्ञानोबारायांनी मदालसेच्या माध्यमातून जो उपदेश आपल्याला या अभंगामध्ये केला तो आपण बघणार आहोत. पण फक्त धावतं जाऊन सांगतो की ऋतध्वज राजाची ही जी पत्नी आहे मदालसा, आणि ऋतध्वज राजाचं आणि पाताल केतूचं युद्ध झालं असं म्हणतात. पाताल केतूने मदालसेचं हरण करून चोरून मदालसेला नेलं. इकडे ऋतध्वजाचं आणि पाताल केतूचं युद्ध झालं, पाताल केतू हरला, ऋतध्वज जिंकला वगैरे सर्व कथा आहे. एक अशीही कथा आहे की ऋतध्वजू राजा युद्धामध्ये मरण पावला असं खोटं मदालसेला या राक्षसांनी सांगितलं आणि मदालसेने अग्निप्रवेश घेण्याचं ठरवलं. मदालसा सती जायला निघाली आणि मग ज्या वेळेला ऋतुध्वज राजा युद्ध करून वापस आला त्यावेळेला त्याला हे सर्व कळलं. शंकराच्या कृपेने मदालसा पुन्हा जिवंत झाली, नवीन स्वरूपाला प्राप्त झाली, अशी ही कथा आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की या कथेमध्ये मला जास्त जायचं नाही, पण ही जी मदालसा आहे, ही ऋतुध्वजाची पत्नी असलेली मदालसा, हिची योग्यता महाराज काय आहे हे बघा. तिची काय योग्यता आहे हा विचार जरी बाजूला ठेवला तरी माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी ज्यावेळेला मदालसेला आपल्या अभंगामध्ये स्थान दिलं त्या अर्थी मदालसेची योग्यता काय असावी महाराज. मदालसेला ऋतुध्वजापासून तीन मुलं झालीत आणि चौथा पण मुलगा झाल्यानंतर मी सांगतो, पहिले तीन मुलं झाली. मदालसा ही योगिनी होती, मदालसा ही ज्ञानी होती, मदालसा ही ब्रह्मज्ञानी होती, मदालसा ही साक्षात शंकराच्या प्रसादानं त्या ठिकाणी पुनर्जीवित झाल्यामुळं शंकराची तिच्यावरती कृपा होती. ती ब्रह्मस्वरूपणी होती असं म्हटलं तरी चालेल, ब्रह्मज्ञानी होती. आणि मग या मदालसेला महाराज पहिला मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव ठेवलं गेलं विक्रांत.
ऋतुध्वजाने आपल्या मुलाचं नाव विक्रांत ठेवलं, मदालसा हसली. दुसऱ्या मुल दुसरा मुलगा झाला, दुसऱ्या मुलाचं नाव सुबाहू ठेवलं, मदालसा हसली. तिसऱ्या मुलाचं नाव शत्रुमर्दन अरिमर्दन ठेवलं, मदालसा हसली. तीनही मुलांचं महाराज ऋतुध्वजाने नाव ठेवलं. या तीनही मुलांना जो उपदेश अंगाई गीत गाताना मदालसेने केला त्यालाच मदालसेचं उपदेश म्हणजे तेच अभंगातून माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आपल्याला दिसते. काय झालं, मदालसेने आपल्या पुत्राला उपदेश केला. एक सांगू का, उपदेश का करावा लागतो? चांगल्या मार्गाला लागावं, अडचणीत सापडू नये, एखाद्याला सावध करण्यासाठी उपदेश केला जातो, नाही का? एखाद्याला त्याच्या कार्यामध्ये त्या ठिकाणी निर्विघ्नपणे कार्य पार पडावं, त्यात त्याला फल मिळावं म्हणून आपण उपदेश करतो की नाही? सर्वच करतात. आई आपल्या मुलाला उपदेश करते कारण आई आपल्या मुलाचं हित त्या ठिकाणी जाणत असते ना. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लाभाविन प्रीती जाणणारी आई असते, म्हणून आई आपल्या मुलाला जे सांगते तो उपदेशच आहे. <clears throat> प्रत्येकच आई आपल्या मुलाचं हित जाणते ना महाराज. हा, ते व्यवहारिक का असेना, ते सांसारिक का असेना, आईला जे कळते आपला मुलगा चांगला व्हावा त्या दृष्टीने आईचा उपदेश असतोच, त्यालाच आपण संस्कार म्हणा. संसाराच्या दृष्टीने संसारामध्ये प्राप्त व्हावा प्राप्त होण्याजोगं जे सुख आहे ते प्राप्तीसाठी, नावलौकिक वाढवण्यासाठी आई आपल्या मुलाला काहीतरी उपदेश करते. इथेही तेच आहे ना हो. इथेही मदालसेने आपल्या मुलांना उपदेश केला, परंतु तो उपदेश या ब्रह्मांडामध्ये, या त्रिभुवनामध्ये कुणीही आजपर्यंत आपल्या मुलाला केला नाही. तो उपदेश या ठिकाणी मदालसेने केला. म्हणून मदालसेचं स्थान या आपल्या माऊली ज्ञानोबारायांच्या गाथेच्या अभंगामध्ये आपल्याला दिसते. एक लक्षात घ्या, आताही आपण मुलांना शिकवतो, आपण संस्कार देतो, आपण व्यवहारिक देतो, त्यावेळेस आध्यात्मिक दिल्या गेले. अजूनही काही आध्यात्मिक संस्कार आई वडील देत असतात बघा, पण लोक त्याकडे बघताना मोठं वेगळ्या पद्धतीनं बघताना आपल्याला दिसतात नाही. मला आठवते, आम्हाला लहानपणी आमचे वडील सांगायचे, एकादशी करा, भजनात चला, भजन करा, एकादशीचं भजनात चला, मंदिरात चला, दर्शनाला चला, उपवास करा. कोणीतरी पाहुणे घरी आले की मग म्हणायचे, काय हो त्या मुलांचं वय आहे का, त्यांना खेळू द्या, बागडू द्या, अभ्यास करू द्या, तुम्ही काय त्यांना या वयात हे शिकायचं असते का?
या वयात कुठे ज्ञानेश्वरी वाचायची का? या लहान वयामध्ये, लहान वय म्हणजे आमचे काय लहान वय म्हणजे काय आम्ही दोन वर्षाचे होतो असं नाही, दहा बारा अकरा वर्षाचे असताना, पाचवी सहावी सातवीत असताना कुठे लहान असतात का मुलं? पण जेव्हा सांगितलं गेलं की ज्ञानेश्वरी वाचा, गाथा वाचा, हरिपाठ करा, तेव्हा पाहुणे रावणे म्हणायचे काय तुम्ही, त्यांचं वय नाही होय, त्यांना काय सांगताय. मी का सांगतो मुद्दा म्हणून, आम्हाला आम्ही ठरवून टाकलं लहानपणी परमार्थ करायचा नाही, तरुणपणी परमार्थ करायचा नाही, परमार्थ करायचा म्हातारपणी. कधी? पाय थकल्यानंतर. पाय थकले की मंदिरात जाता येत नाही, डोळ्याने ज्ञानेश्वरी दिस अक्षरं दिसत नाही, कानाने कीर्तन ऐकू येत नाही, मग करायचं कधी भजन? लक्षात आला का मुद्दा? माझा मुद्दा सांगण्याचा एवढा आहे इथे, मदालसेने आपल्या पुत्राला जो उपदेश केला तो कधी केला? पाळण्यात मुलं झोपले असताना अंगाई गीत जेव्हा आपण म्हणतो ना, लोली म्हणतात ना, लोली काय म्हणतात त्याला, काय म्हणत असतील ते म्हणत अंगाई गीत आपल्या मराठीमध्ये. तर अंगाई गीत आई आपल्या मुलाला जे गाते ना महाराज, मदालसेने आपल्या पुत्रांना पाळण्यात झोपावं आणि ते अंगाई गीत म्हणजे उपदेश करावा. तो उपदेश कशाचा उपदेश? पुत्रा, अरे तू या संसारामध्ये आलास, तू काय करायला पाहिजे, हा सर्व उपदेश आहे, आपण तो बघणार आहोत. <clears throat> अभंगाच्या रूपाने आपण तो बघणार आहोत. मला एवढंच सांगायचं आहे, एवढ्या लहानपणी जन्मता मुलं त्या ठिकाणी पाळण्यामध्ये झोपवताना सुद्धा उपदेश, आणि तो उपदेश जर ब्रह्मज्ञानाचा केला जात असेल तर मोठं झाल्यावरती मुले काय होतील महाराज? तीनही मुलांना मदालसेने उपदेश केला, अंगाई गीताच्या द्वारे उपदेश केला. आपणही करतो ना हो, आपणही अंगाई गीत गात असतात लहानपणी, आपल्याला पण अंगाई गीत गाऊन आपल्या आईने झोपवलं असतं. परंतु इथे मात्र इथे मदालसेने आपल्या पुत्राला जो उपदेश केला मारा, परदे मदालसा सोहम जो जो रे बाळा, जो जो रे बाळा. आता ते येणार आहे पुढे, मी सांगणार आपल्याला. अर्थ असा आहे, तीन मुलं झाली, तिन्ही मुलांच्या नावा नावं झाली आणि मग चौथा मुलगा झाला. ही तीनही मुलं महाराज या मदालसा मातेच्या उपदेशामुळं मोठी झाली आणि महात्मे बनली, साधू बनली, संसारापासून वेगळेच झाले हो. कारण उपदेश बघ असं म्हणतात ना हो, <clears throat> का कोवळं मन लवकर ॲक्सेप्ट करते, नाही का? ओल्या मातीला आकार लवकर दिला जातो की नाही? तसं लहानपणी ओ जन्मतः ज्याला ब्रह्मज्ञानाचा उपदेश ज्या मातेने केला, कळवळ्याने केला, प्रेमाने केला, ते मुलं मग काय संसारात लागतील तरी का नाही ना? तीनही महात्मे झाले. आणि मग <clears throat> चौथा मुलगा झाला आणि चौथा मुलगा झाल्या ऋतध्वजाने मदालसेला सांगितलं, मदालसे अगं तीनही मुलं साधू झाली, एक तरी मुलगा असा होऊ दे की जो राज्य कारभार चालवेल. एवढा मोठा राजा आहे मी, एवढा मोठा राज्य कारभार आहे, कोण चालवेल? आणि मग चौथा मुलगा झाला आणि त्याचं नाव ऋतध्वजाने सांगितलं, मदालसे तूच ठेव. आणि मग चौथ्या मुलाचं नाव मदालसेने ठेवलं अलर्क. आणि मग त्या अलर्कलाही मदालसेने उपदेश केला, पण तो उपदेश ब्रह्मज्ञानाचा उपदेश ज्या तिघांना केला, त्यांना संसाराचं मिथ्यात्व सांगितलं, ते याला न सांगता याला राजकारणाला पोषक असलेलं पण तरीही ब्रह्मज्ञान प्राप्त करणार असं उपदेश त्या ठिकाणी केला. महाराज एक सांगू का, संन्यासी असो की राजा, मुक्त दोघांनाही होता येतो. कोणीही असू द्या हो, मुक्त होता येतं. त्यासाठी प्रत्येकासाठी काहीतरी टप्पे आहेत. ब्रह्मज्ञानी असलेल्या, योगिनी असलेल्या, महान योगिनी असलेल्या माझ्या मदालसा मातेने तो उपदेश अलर्क अलर्कला केला, तो राजा बनला. त्या त्याचे इतिहास नंतर तो वेगळा आहे, असू द्या. मला सांगायचं आहे, मदालसा माते मदालसा मातेने चारही मुलांना जो उपदेश केला तोच उपदेश मदालसेने आपल्या मुलांना केला, मदालसा माऊलीने आपल्या मुलाला केला. पण आमची आई कोण हो? आमचे मायबाप कोण? जन्म दिलेले मायबाप जरी आमचे असले तरी आमची खरी माऊली या जगतामधून, या भवसागरातून पार करून नेण्याचं एक दिग्दर्शन करणारी माऊली म्हणजे आमची अलंकापूर निवासी माऊली, माऊली ज्ञानराज माऊली ना हो. आणि मग या ज्ञानराज माऊलींनी हा उपदेश, तुम्ही आम्ही सर्व माऊलींची लेकरं आहोत ना, आणि म्हणून आपल्याला म्हणजे मदालसेने तिच्या पुत्राला केलेला उपदेश माऊली ज्ञानोबारायांनी त्यांच्या पुत्रांना म्हणजे तुम्हा म्हणा, आपण जी सर्व माऊलींची लेकरं आहोत त्यांना केला आहे. तो सहा ते सात अभंगामधून उपदेश केला आहे. त्याच अभंगाचं आपण चिंतन करणार आहोत. आजपासून चिंतन सुरू केलं, पण आज थोडी प्रस्तावनाच झाली. <clears throat> तर माऊली ज्ञानोबारायांच्या मदालसेच्या अभंगावर, ज्या अभंगावर आपण चिंतन करणार आहोत तो अभंग फक्त एक कडवं सांगतो आणि थांबतो. माऊली ज्ञानोबारायांचा वीस चरणाचा वीस कडव्याचा असा अभंग आहे. आपण त्या अभंगावर चिंतन करणार आहोत. अभंग असा आहे.
उपदेश मदालसा देहू निर्मिला कैसा, उपदेश मदालसा देहू निर्मिला कैसा. आलासी कवन वाटा माती चिया गर्भवास, आलासी कवन वाटा माती चिया गर्भवास. जो पंथ वो कटारे पचलाशी कर्म कोठा, जो पंथ वो कटारे पचलाशी कर्म कोठा. अविचार बुद्धी तुझी, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दटा, पर्रे दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. पर्रे दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. निज ध्यानी निज पारे लक्ष लागो दे डोळा, पर्रे दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. मदालसा आपल्या पुत्राला त्या ठिकाणी अंगाई गीत गाऊन गीत गाऊन जो जो रे बाळा जो जो म्हणते. हा या मदालसेच्या वीस कडव्याचा अभंग आहे, त्यातलं पहिलं कडवं मी आज आपल्यासमोर ठेवलं. अभंगावरचं चिंतन बाकी आहे, मला माहिती आहे. पुढच्या भागामध्ये भेटू. या अभंगावरच्या एक एक कडव्यावरचं जसं मला माझ्या अल्पबुद्धीने चिंतन करता येईल तसं करण्याचा प्रयत्न करू. माऊली ज्ञानोबाराया जशी बुद्धी देतील, कारण माऊलींनीच हा उपदेश केला. मदालसा माऊलींनी मदालसाच्या पुत्राला केला आणि ज्ञानोबा माऊलींनी तुम्हा आम्हा सर्वांना केला. तेव्हा माऊलीच आपल्याला सांगतील काय अभंगाचा अर्थ, माऊली जसा सांगतील तसा आपल्यासमोर मी ठेवीन, न चुकता बघा. कारण काय असं चिंतन बहुतेक होत नाही महाराज, आपण करत नाही. मदालसेच्या अभंगावरचं चिंतन थोडं कठीण आहे, कधी कधी कोणाला कंटाळा नाही वाटेल, वाटू द्या, काही हे नाही, पण चिंतन ऐकलं पाहिजे. असं चिंतन आपण ऐकावं. पुढचे आजचा हा भाग आपण ऐकला आहे, पुढचेही भाग ऐकावे. आपण न चुकता भाग शेअर केला पाहिजे, लाईक केला पाहिजे, कॉमेंट्स करा. आपल्या काही प्रतिक्रिया आम्हाला कळल्या पाहिजेत ना. आणि ज्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी कृपा करून संतांची अमृत वचने हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या गुगलवरती जा, यूट्यूबला जा, या the rate Sudhir Padwad किंवा संतांची अमृत वचने टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन चिंतन ऐका, ही सर्वांना विनंती. आज इथेच थांबूया. एकदा माऊलींचं भजन करू. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.